नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे. ठरलं तर मग मालिकेत सध्या सायली व अर्जुन यांच्यातील प्रेम बहरताना दिसत आहे. मालिकेत सध्या अर्जुनचे सायलीवरील प्रेम व्यक्त करण्याबाबतचे प्रयत्न सुरू आहे. अशातच मालिकेच्या प्रोमोने साऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. या प्रोमोमध्ये सायली व अर्जुन एकमेकांसमोर प्रेमाची कबुली देण्यास सज्ज झाले आहेत. हा प्रोमो पाहून साऱ्यांची उत्सुकता वाहून राहिली आहे. स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेल्या या प्रोमोमध्ये सायली व अर्जुनची रोमॅन्टिक डेट पाहायला मिळते. एका रेस्टॉरंटच्या रोमॅन्टिक माहोलमध्ये अर्जुन सायलीला प्रपोज करणार असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये अर्जुनची एंट्री होते. सायली रेस्टॉरंटच्या टेबलवर अर्जुनसाठी वाट पाहत बसलेली असते. दोघेही एकमेकांसमोर येताच पाहत राहतात. तर अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. या दरम्यान अर्जुन खिशातून अंगठी सुद्धा काढतो. तो म्हणतो आय, आणि इथेच प्रोमो संपतो. या प्रोमोच्या शूटिंगचा व्हिडिओ जुईने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव करत आहे. प्रोमो पाहून नेटकरी असं म्हणतात, खूप वाट बघतोय आम्ही की कधी सायली अर्जुन एकमेकांना प्रेम व्यक्त करतील, कधी समजेल त्यांना की ते दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतात. तर काहींनी असं म्हटलं आहे की मी खूप उत्सुक आहे, सायली व अर्जुन त्यांच्या मनातील केव्हा बोलणार याची वाट बघतोय. तर ठरलं तर मग च्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि प्रेक्षक अत्यंत आतुरतेने या क्षणाची वाट बघत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ठरलं तर मग ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.